नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारतीयांना झालंय तरी काय, अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे. गुकेश डोम्माराजू, रमेशबाबू प्रज्ञानंद, दिव्या देशमुख अशी अनेक तरुण मुलं बुद्धिबळाच्या प्रांतामध्ये भारताचा झेंडा फडकवताना दिसत आहेत. परंतु हे बुद्धिबळाच्या क्षेत्रापुरतं मर्यादित नाही आहे. अनेक क्षेत्रामध्ये आपली तरुण मुलं चमक दाखवताना दिसत आहेत. हैदराबादमध्ये दोन तरुण मुलांनी हॉस्टेलच्या रूममध्ये ड्रोनची निर्मिती केली. असं ड्रोन जे लष्करासाठी अत्यंत उपयुक्त आहे, लष्कराची मारक क्षमता वाढवणारं, लष्करासाठी टेहळणी करणारं Kamikaze drone. भारताची ही विशेषता राहिलेली आहे की अमेरिकेला ज्या गोष्टी निर्माण करायला कोट्यवधी डॉलर ओतावे लागतात, ती गोष्ट भारतातले तरुण किंवा भारतातल्या कंपन्या अत्यंत मुठभर पैशामध्ये निर्माण करतायत. Shaurya Chaudhary आणि Jayant Khatri हैदराबाद येथील Birla Institute of Technology and Science अर्थात बिट्सचे दोन विद्यार्थी गेले अनेक दिवस ते एका प्रयोगामध्ये रमले होते. हॉस्टेलच्या एक रूममध्ये त्यांचा प्रयोग सुरू होता आणि ते इतके गुंतले होते की त्यांच्या अभ्यासाकडे सुद्धा त्यांचं दुर्लक्ष होत होतं. परंतु बिट्सच्या प्राध्यापकांनी त्यांना सांभाळून घेतलं, त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. आपल्याला 3 इडियट हा सिनेमा आठवत असेल. या सिनेमामध्ये चौकटीच्या बाहेर विचार करणारा जॉय लोबो नावाचा एक विद्यार्थी दाखवला आहे. तो एका ड्रोनच्या निर्मितीमध्ये गुंतलेला असतो, परंतु कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून, कॉलेजच्या प्राचार्यांकडून त्याला पाठिंबा मिळत नाही आणि अखेर अत्यंत निराश अवस्थेमध्ये हा जॉय लोबो आत्महत्या करतो. परंतु बिट्समध्ये जे काही घडत होतं ते 3 इडियटच्या अत्यंत विपरीत. कॉलेजचे प्राध्यापक पूर्णपणे शौर्य आणि जयंतच्या पाठीशी उभे राहिले, त्यांच्या प्रयोगाला त्यांनी पाठिंबा दिला आणि या पाठिंब्यामुळे एक वेगळाच इतिहास आकाराला आला. सुहास शिरवळकरांचं दिल दोस्ती दुनियादारी हे पुस्तक कदाचित आपण वाचलं असेल, वाचलं नसेल तर किमान ऐकलं असेल. काही महिन्यांपूर्वी या पुस्तकावर बेतलेला एक सिनेमा आला होता आणि तो सिनेमा प्रचंड गाजला. मराठीतला सिनेमा होता. काही दशकापूर्वी तरुणांच्या जिव्हाळ्याचे विषय, रमायचे विषय, गुंतायचे विषय, त्यांच्या महत्त्वाकांक्षेचे विषय खूप वेगळे होते. परंतु आजची तरुणाई त्याच्या तुलनेमध्ये खूप वेगळी आहे आणि त्यांच्या महत्त्वाकांक्षेचे विषयसुद्धा खूपच वेगळे आहेत. जयंत आणि शौर्य यांनी जे काही घडवलं त्याचे साक्षीदार बनले बिट्सचे कुलगुरू Kumar Mangalam Birla, जे खूप मोठे उद्योगपतीसुद्धा आहेत. त्यांच्यासमोर जयंत आणि शौर्य यांनी आपल्या ड्रोनचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि बिर्ला यांनी त्यांचं अत्यंत तोंड भरून कौतुकसुद्धा केलं. आमची जी पिढी होती किंवा आमच्या नंतरच्या काही पिढ्या यांचं एक वैशिष्ट्य होतं, शिक्षण पूर्ण करताना किंवा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर डोक्यात विचार की आता नोकरी कुठे करायची, क्षेत्र कोणतं निवडायचं. काही जे चमकदार लोकं होते त्यांना चार्टर्ड अकाउंटंट बनायचं होतं, काही लोकांना IPS बनायचं होतं, काही लोकांना IAS. परंतु याच्या पलीकडे फार कमी जणांची उडी जायची. परंतु आजची जी पिढी आहे, जयंत आणि शौर्याची जी पिढी आहे, ती वेगळ्या प्रकारची पिढी आहे. त्यांना माहीत असतं की आपल्याला काय करायचं आहे.
शिक्षण सुरू असताना या दोघांनी अपोलियन नावाची एक कंपनी बनवली, अपोलियन डायनॅमिक्स, आणि या कंपनीसाठी त्यांनी काम सुरू केलं. एप्रिल 2025मध्ये या कंपनीची स्थापना करण्यात आली. रोबोटिक्स आणि ड्रोन निर्मिती हे दोघांचे आवडते विषय. या क्षेत्रामध्ये काहीतरी भव्य दिव्य करण्याची त्यांची इच्छा होती आणि त्याची जुळवाजुळव सुरू झाली. जे काही करायचं ते करून दाखवायचं, बोलायचं नाही असा चंग दोघांनी बांधला होता आणि त्याच्यामुळे डोक्यात जे आहे ते आधी कागदावर उतरवण्यात आलं. आधी आराखडा तयार झाला, त्या आराखड्यावर काम सुरू झालं, सुटे भाग तयार करण्याची धडपड सुरू झाली आणि या दोघांनी एक अत्यंत उपयुक्त असं Kamikaze drone हैदराबादच्या हॉस्टेल रूममध्ये बनवलं. नव्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकणारी जगातील कोणतीही व्यक्ती असो, गरीब असो, श्रीमंत असो, सक्षम असो किंवा अक्षम असो, त्या व्यक्तीला सुरुवातीला अत्यंत खडतर अनुभव येतात. असे अनुभव येतात अनेकदा की हे क्षेत्र सोडून द्यावं. परंतु जयंत आणि शौर्य त्यातले नव्हते. त्यांना माहिती होतं, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. त्यामुळे खडतर अनुभवानंतर सुद्धा त्यांनी आपलं काम सुरू ठेवलं आणि जेव्हा त्यांना जे काही करायचं होतं ते त्यांनी साध्य केलं, तेव्हा हे दोघे अक्षरशः नाचले होते. अनेक महिन्यांच्या थकवणाऱ्या मेहनतीनंतर 1 किलो पेलोड वाहून नेणारं ड्रोन तयार झालं होतं. या ड्रोनच्या नंतर चाचण्या घेण्यात आल्या आणि त्याच्यानंतर या दोघांचा आत्मविश्वास इतका वाढला की त्यांनी लिंक्डइनसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून थेट सेनाधिकाऱ्यांशी संपर्क साधायला सुरुवात केली. त्यांना पहिली शुभवार्ता मिळाली चंदीगडमधून. असं म्हणतात की नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर हा देश बदलतोय. आता देश बदलतोय म्हणजे नेमकी काय भानगड असते? तुमच्या रस्त्यांच्या संख्येमध्ये, पुलांच्या संख्येमध्ये वाढ होणं, देशाचा खजिना खचाखच भरलेला असणं, देशामध्ये जे उत्पादन आहे ते वाढणं हे आवश्यक असतं, परंतु हे पुरेसं नसतं. एखादा देश जर बदलायचा असेल तर देशाची मानसिकता बदलावी लागते आणि मानसिकता मोदींच्या कार्यकाळामध्ये बदलताना दिसते. सर्वसामान्य माणसापासून सर्वोच्च नेत्यापर्यंत आणि विद्यार्थ्यापासून उद्योगपतीपर्यंत सगळ्यांची मानसिकता बदलताना दिसते. सर्वजण एका अज्ञात प्रेरणेने एकाच दिशेला जाताना दिसत आहेत. ही प्रेरणा सकारात्मक आहे, ही प्रेरणा ऊर्जा देणारी आहे आणि या प्रेरणेचा स्पर्श मंत्रिमंडळातील मंत्री असो, अधिकारी असो, सेनाधिकारी असो, सगळ्यांनाच झालेला दिसतोय. सरकारी लालफितीचा जो वरचष्मा होता तो कमी होताना दिसतोय. अधिकारपदावर बसलेल्या लोकांमध्ये पूर्वी जो माज होता तो बऱ्याच प्रमाणामध्ये संपलेला दिसतोय आणि सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून सुद्धा तुम्ही जर एखाद्या अधिकाऱ्याला, मंत्र्याला संपर्क साधला तर तुम्हाला प्रतिसाद मिळतो, तुमच्या विनंतीला उत्तर दिलं जातं. अशा प्रकारचा जो अनुभव आहे तो जयंत आणि शौर्य या दोघांना सुद्धा आला. चंदीगडच्या एका कर्नलने त्यांच्या संपर्काला प्रतिसाद दिला, त्यांना चंदीगडमध्ये बोलून घेतलं आणि या ड्रोनचं प्रात्यक्षिक करण्याची संधी दिली. जयंत आणि शौर्य चंदीगडमध्ये दाखल झाले. त्यांनी प्रात्यक्षिकाला सुरुवात केली. हे प्रात्यक्षिक जेव्हा संपलं तेव्हा उपस्थित सेनाधिकारी थक्क झाले होते, चक्रावले होते, कारण हे नवशिकांचं काम दिसत नव्हतं.
सराईताला मागे टाकणारी सफाई जयंत आणि शौर्य यांच्या कामातून दिसत होती. 1 किलो पेलोड वाहून नेणारा ड्रोन, अचूक मारा करणारा ड्रोन, 300 किलोमीटर वेगाने ताशी प्रवास करणारा ड्रोन आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे एक अदृश्य भूत होतं जे रडारला पकडता येत नव्हतं, रडारवर दिसणारं नव्हतं आणि ही त्याची सगळ्यात मोठी ताकद आहे. शत्रूच्या क्षेत्रामध्ये अदृश्यपणे प्रवास करायचा, लक्ष्यावर मारा करायचा आणि तिथून परतायचं किंवा आत्मघाती मारा करायचा आणि स्वतःला संपवून टाकायचं, परंतु ते लक्ष्यसुद्धा नष्ट करायचं. म्हणजे याची जी ताकद आहे, याचा जो वेग आहे तो जबरदस्त आहे. याच्या ज्या विशेषता आहेत त्या शत्रूच्या काळजामध्ये धडकी भरवणार आहेत. चंदीगडमध्ये जयंत आणि शौर्य यांची जबरदस्त चर्चा झाली, त्यांच्या कामाची चर्चा झाली आणि एका पाठोपाठ एक त्यांचे दौरे सुरू झाले. आधी जम्मू, त्याच्यानंतर हरियाणा, पश्चिम बंगाल, अरुणाचल, 4 सेनाधिकाऱ्यांच्या बेसवर जाऊन यांनी आपली प्रात्यक्षिकं दाखवली आणि सेनाधिकाऱ्यांचं फक्त कौतुक मिळवलं नाही, त्यांना ऑर्डरसुद्धा मिळाल्या. लाल फितीला बाजूला ठेवून सेनाधिकाऱ्यांनी यांच्या ड्रोनसाठी ऑर्डर दिल्या. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आता काम वाढलेलं आहे. काम वाढल्यामुळे टीम वाढवणं गरजेचं आहे. हॉस्टेलच्या कॅम्पसमधले आणखी काही विद्यार्थी यांना सामील झालेले आहेत. आता त्यांची एकत्र संख्या 10च्या पुढे गेलेली आहे. वापर व्यापारी असो किंवा संरक्षणाच्या क्षेत्रामध्ये सगळ्या जगामध्ये सध्या ड्रोनचा बोलबाला दिसतो. ड्रोनचं तंत्रज्ञान ज्याच्याकडे अधिक सक्षम आहे, अत्युच्च दर्जाचं आहे, त्याची ताकद जास्त, असं सरळ सरळ समीकरण आहे. युक्रेन रशियाच्या युद्धामध्ये या ड्रोनचा वापर करून युक्रेनने रशियाला अनेकदा तडाखा दिलेला आहे. त्यामुळे युद्धाची सगळी गणितच बदलून गेलेली आहेत. भारतात ड्रोन निर्मितीसाठी गेल्या काही वर्षामध्ये व्यापक प्रमाणामध्ये प्रयत्न झालेले दिसतात. या क्षेत्रामध्ये अनेक कंपन्या उतरल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक भरणा स्टार्टअप कंपन्यांचा आहे. असे तरुण की ज्यांच्याकडे डोक्यालिटी आहे, ज्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, क्षमता आहे, परंतु कोणतीही औद्योगिक पार्श्वभूमी नाही आहे, असे तरुण मोठ्या संख्येने या क्षेत्रामध्ये उतरलेले दिसतात आणि त्यांना चांगलं यशसुद्धा मिळते असं चित्र दिसतंय. मे 2025मध्ये बिझनेस स्टँडर्ड या नामांकित दैनिकामध्ये एक सविस्तर लेख प्रसिद्ध झाला होता. या लेखाचा विषय होता भारतातील ड्रोन निर्मिती. या लेखामध्ये असं म्हटलं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये भारतात ड्रोन निर्मिती करणाऱ्या 550 कंपन्या मैदानात उतरलेल्या आहेत आणि याच्यापैकी बऱ्याच कंपन्या या स्टार्टअप कंपन्या आहेत. म्हणजे असे तरुण की ज्यांच्याकडे डोक्यालिटी आहे, बुद्धिमत्ता आहे, क्षमता आहे, असे तरुण या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्या बुद्धिमत्तेला लक्ष्मीपुत्रांचं पाठबळ मिळत आहे. म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे ते अशा उद्योगांसाठी पैसे गुंतवायला तयार झालेले आहेत, अशा तरुणांना पाठबळ देताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे या तरुणांच्या बुद्धिमत्तेचं चीज होताना दिसतंय. भारतामध्ये फक्त ड्रोन निर्मिती करणाऱ्या कंपन्या उभ्या राहत नाही आहेत. ड्रोन निर्मितीची पूर्ण इकोसिस्टीमच भारतामध्ये निर्माण होताना दिसते आहे. अशा 263 कंपन्या सध्या उत्तमपणे काम करत आहेत, ज्या ड्रोनचे सुटे भाग बनवतात.
एकेकाळी या क्षेत्रामध्ये आपली परिस्थिती खूप वाईट होती. आपण चीनकडून सुटे भाग आयात करायचो आणि भारतामध्ये हे पार्ट असेंबल केले जायचे किंवा चीनमधून सरळ सरळ ड्रोनची आयात केली जायची. परंतु हे चित्र आता पूर्णपणे बदललेलं आहे. 2021मध्ये केंद्र सरकारने ड्रोन निर्मितीसाठी काही मार्गदर्शक तत्व आखून दिली. त्याच्यानंतर हे चित्र झपाट्याने बदललं. आता ड्रोन निर्मितीमध्ये चीनी पार्टचा वापर जवळजवळ बंद झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी अत्यंत कमी झालेला आहे. कारण सुट्या भागांची आणि ड्रोनची निर्मिती आता भारतातच खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. भारतामध्ये ड्रोन निर्मिती करणाऱ्या कंपन्यांची संख्या खूप वाढते आहे. गेल्या 5 वर्षामध्ये 550 कंपन्या भारतामध्ये ड्रोन निर्मितीच्या क्षेत्रामध्ये उतरल्या. पुढच्या 5 वर्षामध्ये या कंपन्यांची संख्या 10 पट झाली तर त्याला फार आश्चर्य वाटण्याची गरज नाही आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ड्रोनची मागणी देशामध्ये प्रचंड वाढलेली आहे. ही नागरिक क्षेत्रामध्ये सुद्धा वाढलेली आहे आणि संरक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ड्रोनची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की या 550 कंपन्यांबद्दल मी सांगितलं ज्या गेल्या 5 वर्षामध्ये भारतामध्ये कार्यरत झाल्या, त्याच्यामध्ये 100 कंपन्या अशा आहेत ज्या फक्त डिफेन्स क्षेत्राशी संबंधित आहेत, संरक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत. युद्धसंबंधी निर्मिती करण्यामध्ये या कंपन्या गुंतलेल्या आहेत आणि या कंपन्या जी निर्मिती करतायत ती अत्यंत दर्जेदार आहे, अत्यंत प्रभावी अशा प्रकारची आहेत. 7 मे ते 10 मे 2025 या काळामध्ये भारताने पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवलं. या ऑपरेशननंतर भारताची जगभरामध्ये चर्चा सुरू झाली, भारताची दशा आणि दिशा बदलली. चर्चा झाली भारताच्या शक्तीची, चर्चा झाली भारतीय लष्कराच्या सफाईदारपणाची, अचूकपणाची आणि भारतीय कंपन्यांच्या वाढत्या ताकदीची. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये भारताने जगाला दाखवून दिलं की आमचा जो बचाव आहे तो सर्वोत्तम आहे. आपला जो बचाव आहे तो इस्रायलपेक्षा भक्कम आहे. आपण असा पोलादी पडदा सीमेवर निर्माण केला होता जो पडदा भेदणं पाकिस्तानला शक्य झालं नाही आणि हे शक्य करून दाखवलं अशा अनेक भारतीय कंपन्यांनी ज्या संरक्षण क्षेत्रामध्ये काम करतायत. भारताने हे दाखवून दिलं की आमच्याकडे काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत ना त्या हौशा गौशा आणि नवशिक्या कंपन्या नाही आहेत, त्या दर्जेदार आहेत, कसदार आहेत आणि त्यांनी जी उत्पादनं निर्माण केलेली आहेत ती जागतिक दर्जाची आहेत, जगाच्या प्रत्येक मारायला चोख उत्तरं देणारी आहेत. IG drones, Idea Forge, Alpha Designs, Zuppa Geo Navigation अशा अनेक कंपन्या ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये चमकल्या. फक्त भारतातच नाही, सगळ्या जगभरामध्ये त्यांची चर्चा आहे आणि ही चर्चा झाल्यामुळे त्यांच्या व्यापार उद्यमाला सुद्धा बरकत आलेली दिसते. त्यांच्या उत्पादनांना जगभरामधून मागणी येते, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये ही बाबसुद्धा स्पष्ट झाली की आपल्या स्टार्टअप कंपन्यांचे जे कर्ते धर्ते आहेत ते जरूर तरुण आहेत, त्यांना अनुभव नाही आहे, परंतु ते कसलेले आहेत, मुरलेले आहेत आणि जागतिक दर्जाच्या साधनसामुग्रीची निर्मिती ते करू शकतात.
सचिन तेंडुलकर वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी मैदानात उतरला होता. पाकिस्तानसारख्या संघाला या वयात त्याने तोंड दिलं आणि या वयातसुद्धा त्याचा जो मैदानामध्ये वावर होता तो एखाद्या जगज्जेत्या फलंदाजासारखा होता. म्हणजे तो कुठेच नवशिका वाटत नव्हता. जागतिक दर्जाच्या गोलंदाजांना त्याने चौकार आणि षटकार लगावलेले आहेत. अब्दुल कादिरला लगावले, त्याने वकार युनुसला फटके मारलेले आहेत. ही जी ताकद आहे ती ताकद भारतीय तरुणाईची फक्त क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये नाही आहे, ती स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये सुद्धा शौर्य आणि जयंतसारखे अनेक सचिन तेंडुलकर आपल्याला गवसलेले आहेत आणि हे भारताच्या प्रगतीमध्ये खूप मोलाची भर घालताना दिसत आहेत. खरोखरच भारत बदलतोय. भारताची तरुणाई नवा इतिहास लिहिते आहे, नव्या इतिहासाची निर्मिती करते आहे. शौर्य आणि जयंत हे जे दोन तरुण आहेत ते या नव्या भारतीय पिढीचे प्रतिनिधी आहेत. त्यांची जी कंपनी आहे अपोलियन डायनॅमिक्स, ही कंपनी भारताच्या या नव्या इतिहासाचं ताजं पान आहे आणि अशा प्रकारच्या अनेक पानांची भर पुढे या इतिहासामध्ये पडणार आहे, अशा प्रकारचं चित्र दिसतंय. या व्हिडिओच्या सुरुवातीच्या भागामध्ये मी म्हटल्याप्रमाणे जर देशाची मानसिकता सकारात्मक असेल, ऊर्जावान असेल तर हा देश नक्कीच नवा इतिहास घडवतो. हा देश एका नवीन वळणावर असतो. भारत असंच नवीन वळण घेतोय आणि त्याचे प्रतिनिधी आहेत शौर्य आणि जयंत यांच्यासारखे तरुण. त्या अनेक कंपन्या ज्या गेल्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये भारतामध्ये सुरू झाल्या आणि ज्या कंपन्यांनी इतिहास घडवला, आजच्या या स्टार्टअप कंपन्या उद्याच्या भारताच्या बड्या कंपन्या आहेत. म्हणजे या कंपन्या कदाचित टाटा आणि महिंद्राच्या तोडीच्या कंपन्या बनू शकतात. या कंपन्या त्यांच्यापेक्षा मोठा इतिहास घडवू शकतात. अशा प्रकारची परिस्थिती आज तरी दिसते. भारताच्या तरुणांची ही जी चमक आहे, ही जी बुद्धिमत्ता आहे ती जगाला थक्क करणारी आहे. एका बाजूला गुकेश आणि रमेश बाबूसारखे बुद्धिबळपटू आणि दुसऱ्या बाजूला भारतातल्या या स्टार्टअप कंपन्या. म्हणजे तरुणांनी सर्व क्षेत्रांना स्पर्श केलेला दिसतोय. सर्व क्षेत्रामध्ये आपली चमक हे तरुण दाखवताना दिसत आहेत आणि याचा फायदा निश्चितपणे नव्या भारताच्या मजबूतीसाठी होणार आहे, नव्या भारताच्या सामर्थ्यासाठी होणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जयंत आणि शौर्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, भारतीय स्टार्टअप कंपन्यांच्या वाटचालीबद्दल, त्यांच्या कामगिरीबद्दल तुमचं मत काय, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, आपले विचार मांडा, आपलं मत मांडा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.